रामकृष्ण. हे बघा आता जिंतीतून पालखीचं प्रस्थान होत आहे पहा. तर प्रत्येक ठिकाणी अशा रांगोळ्या वगैरे काढून गावकऱ्यांनी पालखीची म्हणजे चांगल्या प्रकारे स्वागत करतात पहा. आणि आता पालखी पुढं तुकाई मंदिर इथं नाश्ता आणि चहासाठी थांबणार आहे. तर बघा हे बनकर साहेब हे सगळे अगदी एका लाईनमध्ये चालल्यात पहा सगळी. हे आमचे वारकऱ्यांनी आता लाईन धरलेली आहे सगळी. वा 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 रामकृष्ण हरी, वा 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 वा. हे बघ किती उत्साही माणसं आहेत बघा, किती असे नाचतात डोलतात. खरोखर यांचे म्हणजे धन्यवाद मानले पाहिजेत. ते एक अंतरंगात त्यांच्या उतरले बघा ते पालखी. आणि एक म्हणजे असं त्यांना असं आनंद आहे बघा या वारीचा सोहळ्याचा. सगळे वारकरी अगदी खुश आणि आनंदी आहेत पहा. खरोखर ही निमराज महाराजाची पालखी अगदी खरंच म्हणजे बघण्यासारखं आणि घेण्यासारखं आहे बघा. व एक जीवाचे वारकरी आहे सगळे. म्हणजे ते हे वाघमारे जे असतील असे नियोजन करणारे लोक आहेत ते अगदी सुंदर असं म्हणजे नियोजन करतात बघा. आणि वालकी आणि वाघमारे सर तर शिट्टी घेऊनच येत, वाकडं तिकडे डायरेक्ट शिट्टी मारतात. म्हणजे खरंच म्हणजे नियोजन पालखीचं अगदी सुंदर असं नियोजन आहे बघा. तर वारकरी अगदी 101 कुणी जरी साध्या माणसाने जरी म्हणलं तरी त्यांच्या पुढं काही जात नाही, तसंच त्या पद्धतीने चालतात. हे विनयकरी आमचे परमेश्वर महाराज तर अख्खी दिंडी संपूर्ण पायी प्रवास करतात बघा. ते असे क्षणभर आणि परत ते प्रवचन, कीर्तन, ह्या भजन टायमाला भजन सगळं म्हणजे सगळ्यात जास्त लोड परमेश्वर महाराजांना आहे पहा. हे म्हणजे त्यांचं ते पाहून अंतरी आनंदी म्हणजे तेज म्हणजे खरोखर हे परमेश्वर महाराज म्हणजे खरोखरच परमेश्वर आहेत हे अगदी संपूर्ण वारकऱ्यांनी संपूर्ण यांनी ओळखलेले आहे बघा. म्हणजे त्यांचा थकवा त्यांना अजिबात कधीच नाही बघा, अजिबात थकवा नाही त्यांना. हे एक निमराज महाराजाची कृपा आहे. रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. जिंतीमधून बघा सुंदर असं गावकऱ्यांनी पालखीचं प्रस्थान केले बघा. आणि पालखी आता इथून पुढं देवगाव इथं आज मुक्कामी जाणार आहे. तर सुंदर असं बघा जिंतीच्या गावकऱ्यांनी पालखी अशी वाट लावली बघा. आणि त्यांचे जे हलगीचा डान्स असतो बघा, हे हलगी रात्री पण आधी कार्यक्रमात उत्कृष्ट अशी हलगीचं नियोजन केलं होतं. आणि आता पण पालखी वाट लावताना ते हलगी बघा, हलगी डान्स ते घेऊन आले बघा पालखी वाट लावायला. ही कमीत कमी 1-2 किलोमीटर पालखी वाट लावायला येतात बघा, नाचत वाजत गाजत. खरोखर ही जिंती गाव म्हणजे एक त्यांचं एक अप्रूप आहे. म्हणजे ते खरोखर त्यांना पालखी म्हणजे त्यांचं एक सणच आहे बघा, यात्राच भरली जाते. जय हिंद, रामकृष्ण हरी. श्री संत निमराज महाराज पालखी सोहळा पहा येथे आज जिंती आज पालखीचं प्रस्थान झालं. आणि बघा इथं चौकामध्ये भव्य असा मेंढ्यांचा रिंगण सोहळा साजरा होत आहे पहा. आज अगदी लोपनीय असं दृश्य आहे पहा हे.
दत्त. हे बघा, आज रात्री जिंतीला मुक्कामी होती बघा पालखी आणि आज जिंतीतून पालखीचं सुंदर प्रकारे प्रस्थान झालंय. पहा पालखी आता इथे एक मंदिरापाशी आता नाश्त्यासाठी देवीच्या मंदिरापाशी थांबणार आहे. पहा गावकऱ्यांनी सुंदर स्वागत केलं बघा पालखीचं. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय हरी. आज पालखी बघा जिंती म्हणून प्रस्थान होत आहेत. हे बघा सरपंच, देवदैठणचे सरपंच बघा, हे अगदी इतके आनंदी आहेत की ते संपूर्ण सहकार्य करतात आणि आज इतके उत्कृष्ट आज ते म्हणजे गावका पालखीला सहकार्य करतात.
जय हरी, जय हरी, जय हरी,
पहा हे आमचे देवदैठणचे बघा बनकर, वा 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 वा.
जय हरी, जय हरी,
हे ठोंबरे महाराज, वा वा वा, ओ येवतीकर वा.
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी,
हे सगळे बघा येवतीची काय इतके आनंदी आहे.
जय हरी, जय हरी. एका मागे एक दोन सासरे आले.
वा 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 टोपीवाले, वा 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 वा, ओ सरपंच, वा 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 वा.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. या पुढे या, या.
हे इतके बघा, हे आमचे आढाव महाराज बघा, हे अगदी म्हणजे ते कारभारी आहे, त्यामुळे त्यांची जर आमची भेट होत नाही, त्यांच्या पाठीमागे जास्त उद्योग असतो बघा.
जय हरी, जय जय हरी, जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
धन्यवाद महाराज. वा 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 वा.
जय हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा फुगडी, हे फुगडी बघा, हे अशी आनंदी सगळे वारकरी आनंदी. जाधव महाराज, सुनील जाधव महाराज हे तर अगदी पालखी सोडत नाहीत. वा वा, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली.
आता बघा पाठीमागे इतका सुंदर असा रिंगण सोहळा झाला बघा. तर हे प्रथमच या वर्षी रिंगण सोहळा अगदी त्या बाळूमामाच्या बकऱ्यांनी केला बघा. खरोखर धन्यवाद मानले पाहिजे त्यांना की आज इतका सुंदर देखावा रिंगण सोहळा केला बघा त्यांनी. वा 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 वा, इतकं आज पालखीला स्वरूप मस्त आलं. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, संत निमराज महाराज की जय. हे बघा आमचे रथाचे पालखीचे बघा, हे अगदी किती मस्त सुंदर असं नियोजन आहे बघा. एक लाईन मध्ये सगळी चाललेत पहा, किती अगदी वारी अगदी आनंदात चालली बघा आमची. संत निमराज महाराजांची पालखी सोहळा आहे पहा. हे काका अध्यक्ष संपूर्ण नियोजन करतात बघा वारीचे. अगदी ते प्रत्येक ठिकाणी त्यांचं लक्ष असतं वारीमध्ये. खरोखर म्हणजे अशी माणसं लागतात नियोजन करायला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दर्शन घ्यायचं होतं मला काकांचं. एक मिनिट, एक मिनिट, कॅमेरा केला पुढं. अरे रामकृष्ण हरी, वा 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 वा, एक काकांचं दर्शन घ्यायचे पहा, विसरून गेलो सकाळी पुढं आल्यामुळं. जय हरी माऊली, जय हरी माऊली. आमच्या महिला वारकरी इतक्या आनंदी आहेत बघा. आणि ह्या वेळेस कमीत कमी म्हणजे इतक्या असंख्य संख्येने महिला आज वारकरी उपस्थित आहे बघा या सोहळ्यामध्ये. खरोखर म्हणजे महिलांची भक्ती जास्तच मानायला पाहिजे. आणि काही 30-30 वर्ष, 25 वर्ष, 20 वर्ष, 10 वर्ष अशा वारी करणाऱ्या महिला आहेत बघा या पालखीमध्ये. खरोखर त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे.
आज पालखी मुक्काम देवेगाव इथं होणार आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, वा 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 वा, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली.
तर ते पुढचं आता ते तिथं त्यानंतर आपल्याला मी दाखवतो. रामकृष्ण.